तेव्हा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज रस्त्यावर उतरलाय, ओबीसी आले, त्याचबरोबर आदिवासी मागण्या घेऊन आलेत. आता यात मुस्लिम देखील मागे नाही आहेत. मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी केलेली आहे हुसेन दलवाई यांनी. मुंबईतल्या हज हाऊसमध्ये झालेल्या बैठकीत त्यांनी ही मागणी केली आहे.
मुस्लिम आणि ख्रिश्चन जे दलित आहेत त्यांना शेड्यूल कास्टमध्ये घेतलं गेलं पाहिजे. त्यांनाच तुम्ही सोडलेलं आहे. शिखांना घेतलं, बौद्धांना घेतलं, नवबौद्धांना, आणि यांना सोडणं अतिशय चुकीचं आहे, त्यांनाही घ्या असं आमचं म्हणणं आहे की मुस्लिम ओबीसी जो आहे त्याच्यासाठी त्या ओबीसीच्या कोट्यामध्ये त्यांच्यासाठी 4.5% कोटा वेगळा करा असं आमची मागणी आहे. पाचवी मागणी आमची अशी आहे की जो सर्वसाधारण मुसलमान आहे, जो गरीब आहे, ज्याला शिक्षण नाही मिळालेलं आहे आणि कसलंच भवितव्य नाही, अशा मुसलमानांना आरक्षण द्या आणि त्याला सुरक्षित करा.